श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती गुढीपाडव्यापासून होत असते आणि गुढीपाडवा नवीन मराठी वर्षाचा पहिला दिवस आणि पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडव्याचा दिवस. या दिवशी आपण बऱ्याचशा गोष्टी करत असतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही ठराविक गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या असतील तर यासाठी सुद्धा हा मुहूर्त जो आहे तर तो खास असतो. कोणताही मुहूर्त किंवा कोणताही वार आपल्याला बघण्याची गरज नसते, कारण संपूर्ण दिवस हा गुढीपाडव्याचा शुभ असतो. अतिशय अत्यंत महत्त्व असे या गुढीपाडव्याच्या दिवसाला झालेला आहे. आणि गुढीपाडवा जो आहे तर तो येण्या अगोदरच आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू ज्या आहेत तर त्या बाहेर फेकायच्या आहेत. यंदा गुढीपाडवा जो आहे तर तो रविवारी 30 मार्चला आलेला आहे. तर 30 मार्चच्या अगोदरच आपल्याला आपल्या घरातून या ज्या काही वस्तू आहेत तर त्या घराबाहेर आवर्जून काढायच्या आहेत. आपल्याला सुद्धा माहीत नसतं की अशा काही वस्तू आपल्या घरामध्ये आहेत ज्या नकळतपणे आपल्या घरामध्ये दोष निर्माण करत आहेत. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला वेळीच घरातून बाहेर काढणं गरजेचं आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण काही वस्तू या आपल्या घरामध्ये जर असतील तर त्या आपल्या मागे दारिद्र्य, त्यामुळे आपल्या मागे दारिद्र्य, दुःख, गरिबी येऊ शकते. येणारी माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या आल्या पावली परत जाते. त्याचप्रमाणे वस्तू जर आपण वेळीच आपल्या घरातून बाहेर काढल्या तर त्या आपल्या आयुष्यामध्ये हे अत्यंत फायदेशीर असतं. यापैकी पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुटलेला म्हणजे खराब झालेला जो तवा आहे किंवा पोलपाट बेलना आहे तर ते सुद्धा आपल्याला असेल किंवा एखादं तुटलेलं भांडं असेल, चहाचा जो कप आहे तर तो फुटलेला आहे. कारण आपल्या महिलांना सवय असती की दांडी गेली तरी आपण त्याचा वापर करतच असतो. तर तो फुटलेला आहे, आता हा याचा फक्त दांडीच गेली, मग हा तर चांगला आहे, मग तो आपण घरामध्ये कशा साठी तरी यूज करतच असतो. ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला अगोदर घराबाहेर फेकायच्या आहेत. स्वयंपाकघरामध्ये कधीही तुटकी फुटकी खराब झालेली भांडी जी आहे तर ती ठेवू नका. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा हे सांगितले आहे की तुटलेली भांडी स्वयंपाकघरामध्ये ठेवू नयेत. त्यामुळे अशी भांडी जर आपल्या घरामध्ये असतील तर याचे दोष आपल्याला लागतात. घरामध्ये दुःख दारिद्र्य येतं. तुटलेल्या भांड्यामध्ये, फुटलेल्या भांड्यामध्ये घरामध्ये नकारात्मकता आणतात आणि अशा घरामध्ये कधीही शांतता राहत नाही. त्यामुळे तुटलेल्या वस्तू आपल्या घरामध्ये असतील तर त्या आपल्याला घराबाहेर काढायच्या आहेत. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे आपल्या देवघरामध्ये जर गळणाऱ्या एखादा दिवा असेल, निरंजन असेल, समई असेल किंवा नंदादीप असेल, आपण जी फुलवात लावतो तो दिवा असेल किंवा आता जो काय तुम्ही जो काय दिवा वापरत असाल तो त्यामधून जर तेल खाली टिपकत असेल, गळत असेल तर ते आपल्याला तसे तुटलेले दिवे जे आहेत तर ते बदलायचे आहेत आणि आपण त्या बदल्यात दुसरे नवीन दिवे जे आहेत तर ते आपण घेऊ शकतो दुकानामध्ये देऊन. तर ती दिवे सुद्धा आपल्याला देवघरामध्ये ठेवायची नाही. यानंतर म्हणजे फाटलेले किंवा खराब झालेले देवाचे वस्त्र, आपण देवासाठी कापड जे आहेत तर ते वापरत असतो. जे खराब झालेले आहेत किंवा फाटलेले आहेत असे बऱ्याच वेळेला ते खराब होतात किंवा अगरबत्ती वगैरे छिद्र पडतात. आपण ज्यावेळी अगरबत्ती लावतो तर त्याचा जो गुल असतो तर तो कपड्यांवरती पडतो, तर त्याला छिद्र पडतात. तर ते सुद्धा आपल्याला आपल्या देवघरामधले नवीन वर्षानिमित्त आपल्या देवांनाही नवीन आसन द्यायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला बदलायचे आहेत. त्याचबरोबर देवाचे कापड जे आहे तर ते नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं असावं. त्यामुळे फाटके कापड आपल्याला फेकून द्यायचं आहे, म्हणजे निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. देवाची वस्त्र जी आहेत तर ती इकडे तिकडे टाकू नका. तुमच्या इथे जर म्हणजे गाडी येत असेल तर गाडीमध्ये टाका, घंटा कचऱ्याच्या गाडीमध्ये टाकू नका किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. फक्त त्यापासून आपल्याला काय म्हणजे कुणाच्या पायाखाली येणार नाही ते कपडे त्या तशा पद्धतीने तुम्हाला टाकायचे आहे किंवा त्याचं तुम्ही काही बनवू शकता घरामध्ये, तर ते सुद्धा आपल्याला टाकून द्यायचे आहे. आपल्याला नवीन कापड जे आहे तर ते वापरायचं आहे. आता हे देवाचं कापड इतर कुठे न फेकता पाण्यामध्ये ते आपण विसर्जित करू शकता किंवा यामुळे पाणी जे आहे तर ते दूषित होऊ शकतं. म्हणून मग एका झाडाखाली छोटासा खड्डा तुम्हाला खोदायचा आहे आणि त्यामध्ये हे कापड जे आहे तर ते तुम्हाला जमिनीमध्ये गाडून टाकायचं आहे. त्याचप्रमाणे दुसरी वस्तू जी आहे म्हणजे झाडू, म्हणजेच काय तर केरसुनी, जिला आपण लक्ष्मी स्वरूप मानतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते. परंतु अशी ही म्हणजेच अशी केरसुनी जर खराब झालेली असेल, तुटलेली असेल तर मात्र माता लक्ष्मी नाराज होते. केरसुनीबाबत शास्त्रामध्ये अनेक नियम सांगितले गेले आहेत.
या नियमांचे जो कोणी पालन करत नाही तर त्याच्या नशिबी दुर्दैव येते. त्यामुळे घरातील वातावरण सुद्धा दूषित होतं. म्हणून खराब झालेला झाडू असेल तर तो सुद्धा आपल्याला घराबाहेर काढून टाकायचा आहे. यानंतर म्हणजे तुटलेली चप्पल, बूट असेल तर आपल्या घरामध्ये असतील तर आपल्याला आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असतं. आपली जी चप्पल आहे ते एक दारिद्र्याचं लक्षण असतं. बऱ्याच वेळेला जर आपण आपली चप्पल कुठे हरवली तर आपण अगदी सहजपणे म्हणत असतो की माझ्या मागचं जे आहे दारिद्र्य आहे तर ते गेलेलं आहे, माझ्या मागची इडापिडा गेलेली आहे, माझ्या मागची साडेसाती गेली आहे असं आपण बोलत असतो. अशी ही जी चप्पल आहे तर तिला सुद्धा आपल्या जीवनामध्ये एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु तुटलेली चप्पल, बूट जर आपण घरामध्ये तसेच ठेवलेले साठवून ठेवलेले असेल तर मात्र आपल्या घरामध्ये अलक्ष्मी जी आहे तर ती प्रवेश करते आणि आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे तर ती मात्र बाहेर काढता पाय घेत असते. म्हणून आपल्या घरातलं दारिद्र्य, गरिबी जी आहे तर ती नष्ट होण्यासाठी सुद्धा तुटलेले चप्पल, बूट जे आहेत तर ते आपल्याला टाकून द्यायचे आहे, फेकून द्यायचे आहे. यानंतर ते म्हणजे आता बंद पडलं इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला बाहेर फेकायच्या आहे. जसं की बंद पडलेली घड्याळ असतील, प्राचीन काळापासूनच घरातील वस्तू संबंधित काही प्रथा ज्या आहेत तर त्या प्रचलित आहेत. बहुतांश घरामध्ये तुटलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या एखाद्या कान्याकोपऱ्यामध्ये किंवा माळ्यावरती सज्जावरती पडून असतात आणि शास्त्रामध्ये काही अशा वस्तू सांगितल्या आहेत की ज्या घरामध्ये ठेवू नयेत. त्यामध्ये येतं ते म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू, म्हणजे खराब झालेलं किंवा बंद पडलेलं आहे, बंद पडलेले आहेत ज्याचा आपण वापर करत नाही, अशा वस्तू जर आपण तशाच घरामध्ये ठेवल्या तर यामुळे घरामध्ये आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या वाढत जातात आणि त्या वस्तूंच्या प्रभावामुळे महालक्ष्मीची कृपा जी आहे तर ती प्राप्त होत नाही. त्याचबरोबर फुटलेला आरसा असेल, मिक्सर असेल, घड्याळ असेल तर घरामध्ये फुटलेला आरसा आपल्या घरामध्ये असणं तर हा सुद्धा एक दोष आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती सक्रिय होते आणि कुटुंबातील सदस्यांना नकारात्मक परिणामांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे तुटका आरसा, फुटलेला आरसा असेल तर तो सुद्धा लगेच बाहेर काढायचा आहे आणि खराब किंवा बंद पडलेली घड्याळ जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला घरातून बाहेर फेकून द्यायची आहे. कारण घड्याळाच्या स्थितीनुसारच आपल्या घराची उन्नती जी आहे तर ती निश्चित होते. घड्याळ जर चालू नसेल तर घरातील लोकांना त्यांची कामे पूर्ण करण्यासाठी अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. घरामध्ये तुटलेला फोटो असेल, एखादी फ्रेम आहे जी आपली खूप आवडती आहे परंतु ती फुटलेली आहे तर अशीच फ्रेम, असाच फोटो सुद्धा आपल्या अजिबात आपल्या घरामध्ये ठेवायचा नाही. तर त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी झाडे असतात तर त्यापैकी जर काही झाडे सुकलेली असतील किंवा वाळून गेलेली असतील आणि आपण ती तशीच ठेवलेली असेल तर यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढीस लागते. जर असं एखादं वाळलेलं किंवा सुकलेलं झाड असेल तर ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यानंतर ते म्हणजे फाटलेले कपडे. आपल्या घरामध्ये आपण नेहमीच फाटलेले जे कपडे आहेत तर ते एका बाजूला कपाटामध्ये ठेवून देत असतो किंवा एखाद्या बॉक्समध्ये त्याच्या घड्या करून आपण ठेवून देत असतो आणि त्याकडे पुन्हा आपण पाहत सुद्धा नाही. परंतु यामुळे सुद्धा आपल्या घराला दोष जे आहेत तर ते लागत असतात. आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकतं आणि आपण जर फाटलेले कपडे घरामध्ये ठेवले तर गरिबीमध्ये वाढ होत असते. त्यामुळे आपण ही जी कपडे आहेत तर ती सुद्धा वेळीच त्याची जी काय वाट आहे तर ती आपल्याला लावायची आहे. तशीच घरामध्ये ठेवायची नाही. त्या कपड्यामधील चांगला जो भाग आहे तर तो आपण कट करून आपण तो वापरू शकता. म्हणजे स्वयंपाकघरामध्ये भांडी पुसण्यासाठी आपण कापड वापरतो किंवा इतर गोष्टींसाठी फरशी पुसण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये जे काही फर्निचर असतं तर ते पुसण्यासाठी, परंतु फाटलेलं कापड जे आहे तर ते मात्र आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही. चांगला भाग जो आहे तर तो फक्त आपण काढून तो नीटनेटका घडी करून ठेवू शकता आणि बाकी फाटलेला भाग जो आहे तर तो मात्र आपल्याला फेकून द्यायचा आहे. त्याचप्रमाणे फाटलेली पर्स असेल किंवा आपलं पॉकेट असेल तर अशा वस्तूसुद्धा घरामध्ये ठेवायच्या नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, अचानक घरामध्ये डेकोरेटिव्ह दगड असतात आणि आपल्याला माहीतसुद्धा नसतं की या वस्तूंमुळे आपल्याला फायदा होणार आहे की नुकसान होणार आहे, तरीही आपण ते घरामध्ये ठेवत असतो. परंतु असे डेकोरेटिव्ह दगड जे आहेत तर ते सुद्धा आपण घरामध्ये ठेवू नये. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपण काही वस्तू अजिबात ठेवू नये. त्यापैकी पहिली जी आहे तर ती म्हणजे महाभारताच्या युद्धातील चित्र. आता महाभारताचे युद्धातील चित्र जे आहे तर ते आपल्या घरामध्ये असेल तर यामुळे घरामध्ये क्लेश जो आहे तर तो वाढतो. यानंतर आहे ते म्हणजे नटराजची मूर्ती. नटराजची मूर्ती जी आहे तर ती विनाशाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर ताजमहालाचं चित्र असेल तर हे सुद्धा आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही, तर ते वेळीच बाहेर काढायचं आहे, कारण ताजमहाल एक कबर आहे. तसेच बुडता जहाज चित्र जर असेल तर हे आपलं सौभाग्य बुडवतं. त्यामुळे असं जर चित्र असेल, अशी फ्रेम असेल तर ती सुद्धा आपल्याला घरातून बाहेर काढून टाकायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या काही वस्तू आहे त्या आपल्या किचनमध्ये आपल्याला वेळीच बदलायच्या आहे. आपल्याला गुढीपाडव्याची, आपल्या नवीन वर्षाची आपल्याला चांगली सुरुवात करायची आहे. आपलं घर जे आहे तर ते देखील आपल्याला स्वच्छ करायचं आहे. जी काही अडगळीची सामान आहे, बंद पडलेलं सामान आहे, कपडे असतील तर ते तुम्हाला आवर्जून गुढीपाडव्याच्या अगोदर घरामध्ये बाहेर फेकून द्यायचं आहे.
आणि आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती बाहेर काढायची आहे. कारण असे कपडे जर तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या काही आपल्या घरामध्ये वस्तू असेल तर त्या वस्तू तुम्हाला गुढीपाडव्याच्या अगोदर काढून फेकायच्या आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.